नमस्कार भावांनो, काल मला खरंच खूप मोठा धक्का बसला, कारण की या बैलगाडा क्षेत्रावर अधिराज्य गाजवणारा असा नंदी बकासूर, बकासूरचा मुलगा त्रिशूल. भावांनो, त्रिशूल हा एक सर्वांचा लाडका होता. मी देखील त्याच्या सुरुवातीपासून व्हिडिओ बघत आलो होतो. काय तो रुबाब होता, सेम बकासूरची लक्षणे या त्रिशूलमध्ये होते. पण काल जी बातमी ऐकली ती बातमी ऐकून धक्काच बसला. अजूनपर्यंत त्या दुःखातून मी सावरलो नाही, कारण की त्रिशूल देखील बकासूरप्रमाणे एक माझा जीव होता. मी जेव्हा व्हिडिओ टाकली होती त्रिशूल आणि बकासूरचे, जे म्हणजेच बाप बेटा ही जोडी लवकरच पळेल, सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला ही व्हिडिओ टाकली होती. तर आत्तापर्यंत ही व्हिडिओ तीन लाख आठ हजार लोकांनी बघितली. म्हणजे माझा हा जो चॅनल आहे परंपरा गावाची चॅनल, या चॅनलवर सर्वात जास्त व्ह्यू असलेला एक नंबरची टॉपची व्हिडिओ म्हणजे ही ती व्हिडिओ, बाप बेटा जोडी लवकरच मैदानात धुमाकूळ घालणार. म्हणजे तेव्हा सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी त्रिशूल दहा महिन्याचा होता. त्रिशूल दहा महिन्याचा होता तेव्हा त्रिशूलचे मालक मुलशीत धुमाल मला म्हणाले होते की चौदा ते पंधरा महिन्यात आम्ही त्रिशूलला मैदानात काढू. तर भावांनो, आजपर्यंत हे स्वप्नच राहिलं. तेव्हा देखील मी व्हिडिओ टाकली होती की बाप बेटा जोडी ही लवकरच मैदानात दिसेल, पण या व्हिडिओला काहीच व्हॅल्यूच नाही राहिली, कारण की हे स्वप्न होते ते स्वप्नच राहिलं. तब्बल तीन लाख आठ हजार लोकांनी ही व्हिडिओ बघितली होती, तेव्हा माझं मन भरून आलं होतं. पण काल धुक धक्काच बसलेला आहे. अजूनपर्यंत या धक्क्यातून मी सावरलो नाही. ही बाप बोटी जोडी बघायचं हे स्वप्न अधुरच राहिलं. मी तुम्हाला सांगतो, त्रिशूल मला वाटते डिसेंबर दोन हजार बावीस त्याचा जन्म आहे. डिसेंबर दोन हजार बावीसला जन्म, तर त्याचा आत्ता वय होते दोन वर्ष तीन महिने, म्हणजे सत्तावीस महिन्याचा. मला असं वाटते सत्तावीस महिन्याचा त्रिशूल आज होता. पण गेल्या दहा दिवसापासून हा त्रिशूल आजारपणाशी झुंज देत होता. त्या आजारपणाशी झुंज देत असताना, लढत असताना अपयश आलं. शेवटी देवाज्ञा देवाघरी आपला त्रिशूल गेलेला आहे. हा धक्का मला सहन होत नाही भावांनो, कारण की हा जो चॅनल आहे, चॅनलवर हा हीच व्हिडिओ खरी तर माझी चालली होती, बाप बेटा जोडी लवकरच, हा स्वप्नच राहिला. म्हणून हा मला दुसरा मोठा धक्का, जे स्वप्न ते स्वप्नच राहिलं. भावांनो, तुम्हाला खरं सांगावं तर बापासारखीच लक्षणं बेटामध्ये होती. म्हणजेच बकासूर जेव्हा लहान असताना सात ते आठ महिन्याचा किंवा दहा महिन्याचा, तेव्हा बकासूरला जी लक्षणं होती ती सेम त्रिशूलमध्ये दि दिसत होती, असं स्पष्टपणे सांगितलं होतं की संतोष शेठ साळुंके मामांनी, वैभव शेटनी, मोहिल शेठ धुमाल यांनी मुलाखतीमध्ये तेव्हा देखील सांगितलं होतं, जेव्हा बकासूर लहानपणी होता आठ दहा महिन्याचा, तसा सेम त्रिशूल आहे, सेम लक्षणं बापासारखीच. म्हणून मला आशा होती की बापाची जागा बेटा नक्कीच चालवेल. पण शेवटी म्हटलं जाते ना, जो आवडतो सर्वांना तोच आवडे देवाला. भावांनो, दुःखद निधन काल धक्कात बसला होता. भाव भावपूर्ण श्रद्धांजली त्रिशूल, तुझी आठवण आम्हाला शेवटपर्यंत येत राहील. भावपूर्ण श्रद्धांजली बेटा त्रिशूल. धन्यवाद भावांनो.